बारामती तालुक्यातील shirsuphal या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष विद्यमान अध्यक्ष श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त गावामध्ये अंतर्गत हाफ पिच क्रिकेट सामन्यांचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नगरसेवक परिषद अध्यक्ष श्री रामभाऊ जगदाळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी shirsuphal समाज मंदिर व shirsuphal ग्रामपंचायत तर्फे श्री रामभाऊ जगदाळे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. या स्वागत समारंभावेळी shirsuphal गावचे सरपंच श्री आप्पासाहेब आटोळे, उपसरपंच श्री राजेंद्र आटोळे, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय शिंदे, ग्रामपंचायत सदस्य श्री विश्वास आटोळे, ग्रामपंचायत सदस्य रमेश हिवरकर, राजकिरण शिंदे, शब्बीर शेख, उमेश जगताप, संतोष घोडे, विजय मोरे, राकेश शिंदे, प्रवीण शिंदे, रोहित रत्नाकर शिंदे, साबळेवाडीचे सरपंच गणेश शिंदे, अमोल सोनवणे याबरोबरच shirsuphal गावातील सामाजिक कार्यकर्ते सचिन शिंदे आणि उद्योजक तुषार भाऊ शिंदे सह तुषार शिंदे युवा मंच shirsuphal हे उपस्थित होते. Bureau report Abhijit Vatkar, Baramati.